एकनाथ शिंदे यांच्या बंडावर समाधानी असून महाराष्ट्रातली सर्व घटकांची प्रगती झाल्याची प्रतिक्रिया Shahji Bapu Patil यांनी दिली. एकनाथ शिंदे यांनी केलेल्या बंडाला तीन वर्ष झाले, त्यावर शहाजीबापू पाटलांनी ही प्रतिक्रिया दिली.
त्यांनी लाचारी पत्करली.
राजकीय केलेला एक जागतिक पातळीवरचा उठाव आणि त्याचे झालेले परिणाम बघताना तीन वर्षात व्यक्तिगतरित्या मी अत्यंत समाधानी आहे. महाराष्ट्राची जनता त्यांच्या नेतृत्वावर काम करणारा माणूस या प्रतिक्रिया देऊन विश्वासार्ह झाला आणि त्याचा परिणाम म्हणून काल विधानसभेला बावन्न सालापासून कोणत्याही निवडणुकीत मिळालं नव्हतं एवढं घवघवीत यश महायुतीला मिळालं.
Zee चोवीस तास.